Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. 11 दिवस गणरायाची मनोभावे पूजा केल्यानंतर काल अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने बाप्पाला निरोप देण्यात आला. मंगळवारी राज्यात सर्वत्र विसर्जन मिरवणुका पार पडल्या. पुण्यासह काही ठिकाणी अजूनही विसर्जन मिरवणुका सुरू आहे. ढोल ताशांच्या गजरात भक्तिभावाने गणपती बाप्पाला निरोप देत असताना बुलढाण्याच्या जळगाव जामोदमध्ये एक अप्रिय घटना घडली आहे. विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागलं, त्यामुळे जळगाव जामोद शहरात तणाव निर्माण झाला आहे. गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक सुरू असताना मोठा राडा झाला. दगडफेकीची घटना घडली. जळगाव जामोदमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. परिस्थिती आता नियंत्रणात आहे, पण जामोदमधील विसर्जन मिरवणूक अजूनही पूर्ण झालेली नाही. मृदा व जलसंधारण मंत्री संजय गायकवाड हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले असता दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी तीर्थक्षेत्र पोहरादेवी, तालुका मनोरा, जिल्हा वाशिम येथे म्युझियमचे उद्घाटनाचा कार्यक्रम होणार असून या उद्घाटनाला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार असून या संदर्भामध्ये आज सहविचार सभा घेण्यात आली. यावेळी त्यांनी समाज बांधवांना संबोधित केले आहे. हा उपक्रम hotel Silver Inn Seven Hill, Jalna road, Chhatrapati Sambhajinagar येथे समस्त गोर बंजारा समाज वतीने सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व समाज बांधवांना या कार्यक्रमाला येण्याचे आवाहन संजय राठोड यांनी केले. मुंबई पुणे एक्सप्रेसवर विश्रांतीसाठी थांबणाऱ्या ट्रक चालकांना मारहाण करून त्यांच्याकडून पैसे, मोबाईल व इतर वस्तूंची लूटमार करून लंपास होणारी टोळी पनवेल पोलिसांनी जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून पैसे, मोबाईल असा एकूण 1 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात 5 आरोपींना अटक केली आहे. यातील काही आरोपी अट्टल चोर असून त्यांच्यावर इतर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. पाचही आरोपी मोठ्या टोळीसोबत असल्याचे समोर येत असून पोलीस यातील आणखी 3 आरोपींचा शोध घेत असून अधिक तपास पनवेल पोलीस करत आहेत. धुळे शहरामध्ये असलेल्या चितोड गावांमध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक निघण्यापूर्वी ट्रॅक्टर खाली येऊन 3 चिमुकल्यांचा जागीच दुर्दैवी अंत झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तसेच या घटनेमध्ये 2 मुलं आणि एका मुलीचा समावेश असून एका महिलेचा देखील गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तसेच इतर 5 ते 6 जणांना देखील दुखापत या भीषण अपघातामध्ये झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबद्दल विधान केल्याने गदारोळ उडाला होता. राहुल गांधी यांचे विधान अर्धवट दाखवून काँग्रेस आरक्षण विरोधी असल्याचं सांगितलं जात आहे. या मुद्द्यावरून राहुल गांधी यांच्या विरोधात चिथावणीही दिली जात आहे. यामुळे काँग्रेस नेतेही आक्रमक झाले आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक नवाच दावा केल्याने खळबळ उडाली आहे. राहुल गांधी यांच्यावर हल्ला करण्याचे षडयंत्र रचलं जात आहे. राहुल यांच्या जीवाला धोका आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, सगळे सोयरे लागू करावे या मागण्यांसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. सोलापूरमधील बार्शीत मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा बांधवांकडून अनोखे उपोषण करण्यात आले आहे. खाली डोके व वर पाय करत आंदोलन करण्यात येत आहे. आनंद काशीद या जरांगे समर्थकाने हे अनोखे आंदोलन सुरू केलंय. राज्यभरात गणपती बाप्पाला मोठ्या जल्लोषात आणि उत्साहाच्या वातावरणात काल निरोप दिला गेला. पुण्यातही मानाच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुका निघाल्या असून गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. तर दुसरीकडे पुण्यात गणपती विसर्जनाच्या दिवशी भाजपाला मोठा धक्का बसलाय. माजी आमदार आणि भाजप नेत्यांचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरली आहे. निवडणुका तोंडावर असताना नेते पक्ष सोडून जात असल्याने भाजपसाठी धक्क्याची घंटा मानली जात आहे. ससून रुग्णालय हे नेहमीच काही ना काही कारणांनी चर्चेत असते. काही महिन्यांपूर्वी एका बेवारस रुग्णाला ससूनमधून बाहेर सोडण्यात आले होते, तर काही दिवसांपूर्वी ससूनमध्ये औषधं उपलब्ध नसल्याचे समोर आले होते. तर कित्येकदा MRI machine 20 दिवस बंद असते, अशा अनेक घटना समोर येत असतात. या घटनेनंतर ससूनचे अधीक्षक यल्लप्पा जाधव, डीन एकनाथ पवार यांचे ससून रुग्णालयाकडे लक्ष नसल्याचे स्पष्ट झाले होते. मात्र आता या ससूनच्या कर्मचाऱ्यांनी 4,18,62,000 रुपयांचा गैरवापर केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी ससून रुग्णालयाचे अकाउंट अनिल माने आणि रोखपाल सुलक्षणा चाबुकस्वार यांच्यासह अन्य 23 सहकारी आणि खासगी कर्मचाऱ्यांविरुद्ध बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सर्व आमदारांची देवगिरी निवासस्थानी बैठक बोलावली आहे. संध्याकाळी 7 वाजता ही बैठक होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. आजच्या बैठकीत महायुतीमध्ये काम करताना सर्वांशी जुळवून घ्या अशी सूचना अजित पवार देणार असल्याची माहिती मिळत आहे.
मराठा समाजाच्या आरक्षण आणि इतर काही मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आहे. सरकारला यावेळी गुडघ्यावर टेकवल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्य देखील जरांगे यांनी केलं आहे. यावर बोलताना गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार परिणय फुके यांनी मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल करत मनोज जरांगे यांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही, त्यांना मीडियामध्ये राहायचं आहे असं मोठं वक्तव्य केलं आहे. मनोज जरांगे जे बोलत आहेत हे सर्व त्यांच्या अहंकारी वृत्ती बोलत आहे. त्यांनी अहंकारी वृत्ती वापरू नये, ते एका समाजासाठी लढत आहेत, त्यांना आरक्षण नको आहे, त्यांना मुद्दे बनवून न्यूज मीडियामध्ये राहायचं आहे म्हणून ते हे सर्व करीत आहेत. आणि मराठा समाजाला सरकारने EWS मध्ये 10% आरक्षण दिलं आहे. आरक्षण फार मोठं आहे आणि एका बाजूला OBC समाजामध्ये 353 जाती आहेत, त्यामध्ये 90% आरक्षण आहे असं परिणय फुके म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.